हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी घेऊन आले आहे भेंड्या कशा बनवायची याची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. सोपी आणि साधी पद्धत आहे एकदम. चला पाहूया मग कशा बनवायच्या अशा सोप्या आणि साध्या सुक्या भेंड्या.
मी इथं भेंड्या घेतलेल्या आहे आणि त्या चांगल्या अशा पाण्यात धुवून काढायच्या भेंड्या आणि पुसून काढायच्या, कोरड्या करायच्या. आणि एकीकडे मी मिरच्या आणि लसूण काढून घेतला आहे. भेंड्या कट करून घ्यायच्या, बारीक अशा कट करून घ्यायच्या. कांदा चिरायचा, थोडासा कांदा घ्यायचा. हिरवी मिरची आणि लसणाचा पेस्ट करून घेतली. एकीकडे कढई ठेवून त्याच्यात तेल टाकलं, जिरे टाकून थोडेसे परतून घ्यायचं कांदा, चांगला असा कांदा परतून घ्यायचा. कांद्याला अधूनमधून चांगला असा हलवीत राहायचं, परतून घ्यायचं. थोडंसं मीठ घालायचं परतण्यासाठी, जे करून कांदा छान असा परततो मिठाने. हिरवी मिरची वाटण केलेलं ते टाकायचं, लसूण ते सुद्धा त्याला छान असं परतून घ्यायचं. हिरवी मिरची लसूण परतल्यावर त्याच्यामध्ये भेंड्या टाकायच्या. त्या भेंड्या टाकून घ्यायच्या कढईमध्ये. त्या भेंड्यांना चांगलं असं हलवीत राहायचं, सगळं एकत्र होऊस तर. कांदा, हिरवी मिरची, चवीनुसार मीठ घालायचं, हलवून घ्यायच्या भेंड्या, चांगल्या अशा मिक्स करून घ्यायच्या आणि त्याच्यात थोड्या वेळ झाकण ठेवायचं वाफेवर, कमी गॅसवर चांगल्या परतून द्यायच्या भेंड्या वाफेवर, जे करून ते असे चिकटसुद्धा होती नाही. त्याच्यात थोड्या वेळ झाकण ठेवायचं आणि परतून द्यायच्या. पाहू शकता माझ्या भेंड्या किती छान अशा परतल्या आणि थोड्यासुद्धा चिकट नाही, एकदम मोकळ्या अशा कोरड्या झालेल्या भेंड्या आणि सहज तुटतात भेंड्या. भेंड्यासुद्धा अशा शिजून झालेल्या आहे. त्याच्या भेंड्यांवर थोडीशी कोथिंबीर टाकायची. हिरवीगार अशी कोथिंबीर घेतली मी, ती थोडी टाकून घेतली त्याच्यावर, ती मिक्स करून घ्यायची त्याच्यात कोथिंबीर चांगली अशी मिक्स करून घ्यायची. तुम्ही पावसा किती छान अशा भेंड्या झाल्या आहे. गॅससुद्धा बंद करून टाकला आहे. तुम्हाला अशा माझ्या भेंड्या आवडल्यास भेंड्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुम्हीसुद्धा अशा भेंड्या करून पहा, थोड्यासुद्धा अशा चिकट नाही आहे. पाहू शकता खूप छान अशा भेंड्या झाल्या आहे माझ्या. तुम्हीसुद्धा एकदा अशा कांदा घालून भेंड्या करून पहा, खूप छान अशा भेंड्या होतात. तुम्हाला भेंड्यांची रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक शेअर करा.